तुम्हा सर्वांचं Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदूळ न भिजवता तांदळाच्या पिठाच्या झटपट कुरडया कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. या कुरडया फॅनखाली अगदी घरामध्ये सहजपणे वाळतात आणि खायला मस्त खुसखुशीत अशा होतात. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथं हे मी एक भांडं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर कोणतंही जाडसर तांदूळ किंवा रेशनचं तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यातलं पाणी निथळून मग ते ओढणीवर पसरून ठेवायचं. दोन तीन तास त्याला फॅनखाली वाळवून घ्यायचं आणि मग मिक्सरमध्ये त्याचं पीठ करून घ्यायचं आणि मग ते पीठ आपण चाळून वापरणार आहोत. तर इथं हे पीठ मी या भांड्यामध्ये घेत आहे. आता सेम भांड्याच्या मेजरमेंटनी आपण पाणी घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी आपण या पिठामध्ये घालायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी ह्याच्यामध्ये ओतायचं नाही, नाहीतर पीठ खूप पातळसर बनेल. तर आपल्याला थोडं थोडं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल गाठी होऊ द्यायच्या नाही. तर इथं हे पीठ असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. ज्या भांड्याने आपण पिठाचं माप घेतलं होतं त्याच भांड्याने मी दीड भांडं पाणी इथं वापरलं आहे. आपण आता हे पीठ शिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथं कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे आणि सेम भांड्याने इथं मी दीड भांडं पाणी घेत आहे. पाणी घेतल्यावर आपण आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पापडखार घालायचं आहे. तर एक छोटा अर्धा चमचा पापडखार आणि त्याचसोबत अर्धा चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालत आहे. आपण हे दोन्ही एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर पाण्याला उकळी आल्यावर आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर तांदळाचं पीठ एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि त्याचसोबत ते हलवूनही घ्यायचं, म्हणजे पिठाच्या गाठी होत नाहीत. तर इथं संपूर्ण पीठ मी या पाण्यामध्ये ॲड केलं आहे आणि आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. गॅसच्या लो फ्लेमवर आपण हे पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू हे पीठ घट्टसर बनेल. तर तुम्ही पाहताय पिठामध्ये बिलकुल गाठी झाल्या नाहीयेत आणि एकसारखं आपण ह्याला हलवून घ्यायचं आहे. कढईच्या बुडापासून हलवून घ्यायचं, जेणेकरून कढईच्या बुडाला पीठ लागणार नाही. तर तुम्ही पाहताय असं हे पीठ इथं घट्टसर होत आहे. कढईमध्ये सर्व बाजूनी हे पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं. कढईच्या साईडला जे पीठ लागले ते देखील छान हलवून घ्यायचं. तर आता मध्ये मध्ये आपण ह्या कढईच्या कढईवर झाकण ठेवणार आहोत आणि हे पीठ वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित शिजलं जाईल. तर इथं गॅसची फ्लेम लो आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे पीठ छान शिजवायचं आहे. गव्हाच्या कुरडया बनवताना तो चीक जेवढा हटायला जड जातो तेवढं जड हे पीठ हलवताना वाटत नाही. तर इथं गेले दहा बारा मिनिटं मी हे पीठ छान शिजवून घेतलं आहे गॅसच्या लो फ्लेमवर. आपण आता हे एकत्र व्यवस्थित हलवून घेऊयात. तर तुम्ही पाहताय असं घट्टसर हे झालं आहे आणि असा हा पिठाचा गोळा इथं होत आहे. आपण आता हे व्यवस्थित हलवून गॅस बंद करूयात आणि लगेचच या पिठाच्या आपण कुरडया बनवायला घ्यायच्या आहेत. आता इथं ही बारीक शेवची प्लेट मी कुरडया बनवण्यासाठी वापरत आहे. आपण ती सोऱ्यामध्ये फिक्स करून घेऊयात. सोऱ्याला आतमधून हलकंसं तेल लावून घ्यायचं. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जाड शेवची जी मोठ्या होलची प्लेट असते ती देखील यूज करू शकता. आता या सोऱ्यामध्ये मी शिजवलेलं पीठ भरून घेत आहे. आपण आता ह्याचं झाकण लावून घेऊयात. एक दुसरा सोऱ्या असतो दाबण्याचा, जर तुमच्याकडे तो असेल तर तुम्ही तो वापरावा, कारण इथं पीठ गरम आहे आणि कुरड्या करताना ह्या सोऱ्याने हाताला मस्त चटके बसतात.
तर इथं प्लॅस्टिक शीटवर अशा पद्धतीने मी या कुरडया घालत आहे. तुम्ही पाहताय मस्त तारा पडत आहेत. या कुरडया वाळवण्यासाठी खूप कडक उन्हाची गरज नाही. घरामध्ये फॅन खाली तुम्ही या कुरडया वाळवू शकता. दुसऱ्या दिवशी मात्र मी याला एक दोन तास उन्हात ठेवलं होतं. तर तुम्ही पाहताय मस्त अशा या कुरडया झाल्या आहेत. अगदी बारीक शेवची प्लेट वापरून इथं आज आपण या कुरडया बनवल्या आहेत. बिलकुल तुकडे पडत नाहीयेत. नाजूक आणि सुंदर अशा या कुरडया दिसत आहेत. लग्न रुखवतामध्ये तुम्ही या कुरडया आवर्जून देऊ शकता. खूपच झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. या कुरडया कुणीही बनवू शकेल. या कुरडया मी एका स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करणार आहे. यातल्या काही आपण तळून पाहूयात. तर इथं तेल मस्त गरम झालं आहे. आपण आता यामध्ये कुरडई तळून पाहूयात. तर तुम्ही पाहताय मस्त अशी ही कुरडई फुलली आहे. हलकी फुलकी आणि खायला खुसखुशीत अशी ही कुरडई लागते. तर अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाच्या झटपट कुरडया तुम्ही पण घरी नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत bye bye and take care.